आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचा निबंध बघणार आहोत. तर निबंधाचा विषय काय आहे? मला पंख असते तर. हा फक्त इमॅजिनवाला असणार आहे, म्हणजे ओरिजिनलमध्ये असं काहीही होत नाही. फक्त आपल्या मनामध्ये जे विचार येतात ते आपल्याला लिहायचे असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शाळेची परीक्षा संपली, मी पळत पळत घरी आलो आणि मामाला फोन केला. मामा, मला सुट्टी लागली आहे, मी गावाला येतोय. म्हणजे माझ्या शाळेची परीक्षा संपली आणि मी पळत पळत घरी आलो आणि माझ्या मामाला फोन केला आणि सांगितलं की मामा, मला सुट्टी लागली आणि मी गावाला येतोय. मामा म्हणाले, ये लवकर, आम्ही वाट बघतोय. अशी तुम्हाला निबंधाची सुरुवात करायची आहे. मी खूप खुश होऊन बॅग भरायला सुरुवात केली. आई आणि मी निघालो गावाला. आता मी आणि आई गावाला जायला निघालो. मी मामाकडे जाऊन हे करणार ते करणार या विचाराने खूप आनंदी झालो. आणि मला मामाकडे जाऊन हे काम करायचं आहे, ते करायचं आहे, खूप एन्जॉय करायचं आहे असं म्हणून मी काय झालं तर खूप खुश झालो होतो. लगबगीने बस पकडली आणि आम्ही निघालो. म्हणजे खूप घाईघाईमध्ये आम्ही बस पकडली आणि मामाच्या गावाला जायला निघालो. बसच्या खिडकीतून बाहेर पाहत वाऱ्याच्या थंडगार झुलकीने मामाला भेटण्याच्या खुशीत मला कधी झोप लागली समजलंच नाही. आणि जेव्हा जेव्हा आपण असं काहीतरी स्वप्न बघतो किंवा इमॅजिन करायला लागतो त्यावेळेस आपण स्वप्नामध्ये हरवून जातो, म्हणजे झोपून जातो. त्यानंतर सेकंड पॅराग्राफमध्ये लिहायचं आहे, झोपेत असताना अचानक मला जाग आली व बस थांबली होती. आणि झोप लागलेली होती आणि अचानक मी जागा झालो आणि तेव्हा समजलं की अरे बस तर थांबली आहे. मला वाटलं मामाचं गाव आलं म्हणून मी झटकन उठलो. आणि मला काय वाटलं की बस थांबली म्हणजे बहुतेक मामाचं गाव आलं म्हणून बस थांबली असेल, म्हणून मी पटकन उठलो आणि पाहतो तर काय, बसच्या पुढे लांबच लांब गाड्यांची रांग, मागे पण तसेच. माझ्या आनंदाला पण ब्रेक लागला. आणि मला समजलं की म्हणजे का बस थांबली आहे, तर पुढे खूप सारं ट्रॅफिक लागलेलं आहे त्यामुळे बस थांबली होती. सगळीकडे गाड्यांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या आणि जशा गाडीला ब्रेक लागला तसाच माझ्या आनंदाला सुद्धा ब्रेक लागला होता. मी निराश होऊन आईला विचारलं, आई बस का थांबली आहे? आणि मग मला असं दुःख झालं आणि मग मी आईला विचारलं की आई बस का थांबली आहे गं? आई म्हणाली, अरे बाळा ट्रॅफिक लागले आहे. मी निराश होऊन बसलो मग माझ्या जागेवर. आता ट्रॅफिक लागले म्हणजे काहीच नाही करू शकत आहे, त्यामुळे तो पण म्हणजे मी पण जागेवरती बसून गेलो. खिडकीतून बाहेर बघताना मला एक पक्षी भुरकन उडून जाताना दिसला. आणि आता बसून बसून काय करणार म्हणून मी खिडकीतून बाहेर बघत होतो. सो बाहेर बघताना एक पक्षी भुरकन उडून जाताना मला दिसला. अरे वा, मज्जा आहे ना या पक्ष्यांची, ना ट्रॅफिक ना बस ना गाडी, पंख उडवायचे आणि भुरकन कुठे जायचं असेल तिकडे जायचं. म्हणजे माझ्या मनात विचार यायला लागला की पक्ष्यांचं किती बरं असतं ना, की जेव्हा जायचं असतं तेव्हा ते भुरकन उडून जातात. म्हणजे त्यांना ना ट्रॅफिकची चिंता असते, ना कशाची चिंता असते, ना पेट्रोल संपायची चिंता असते. असा विचार माझ्या मनात आला आणि मला पंख असते तर.
आणि पक्षाला बघून माझ्या मनात काय झालं तर विचार सुरू झाले की जर मला पंख असते तर किती बरं झालं असतं. अशा प्रकारे आता इमॅजिन करायचं आहे आणि तुम्हाला काय वाटतं की जर तुम्हाला पंख असते तर तुम्ही काय काय केलं असतं, अशा प्रकारे तुम्हाला निबंध लिहायला सुरुवात करायची आहे. वा, किती मजा आली असती. मला पंख असते तर मी खिडकीतून बाहेर आलो असतो. म्हणजे जर मला पंख असते तर मी इथे गाडीमध्ये बसूनच राहिलो नसतो, मी पटकन बाहेर आलो असतो आणि पंख पसरून आकाशामध्ये उंचच उंच भरारी घेतली असते आणि आकाशामध्ये उंचच उंच उडून गेलो असतो आणि उडत उडत सगळ्यांच्या आधी मामाकडे पोचलो असतो आणि मग मला इथे थांबावं लागलं नसतं आणि पटकन उडत उडत जाऊन मी लगेच मामाच्या गावाला पोचलो सुद्धा असतो. मामाच्या घराजवळ असलेल्या पेरूच्या झाडावरील पेरू काढण्यासाठी मामाच्या मागे लागावं लागलं नसतं. म्हणजे मामाच्या घराच्या बाजूला जे झाड आहे त्या झाडावरचा पेरू खाण्यासाठी मला मामाच्या मागं लागावं लागलं नसतं, मी पटकन भुरकन उडून ते पेरू जाऊन घेतला असता आणि खाल्ला असता आणि मी तो पेरून काढून खाल्ला असता. मीच उडत जाऊन पेरूच्या फांदीवर बसून पेरू खाल्ले असते. नंतर आंबा जांभळे तोडून खाल्ली असती. माझ्या मित्रांना छान छान फळे आणून दिली असती. आणि जर मला उडता येत असतं तर मी सगळ्या झाडांवरती गेलो असतो, वरतून फळं काढली असती आणि माझ्या मित्रांना सुद्धा दिली असती. आकाशात उडणाऱ्या विमानांना पाहण्यासाठी मीच उंच आकाशात भरारी घेतली असती आणि आकाशामध्ये जी उंच विमानं उडतात त्यांना बघण्यासाठी मी त्यांच्या बरोबरीने भरारी घेऊन उंच आकाशात उडून त्यांना जवळून पाहिलं असतं. मला पंख असते तर मी सर्वांची मदत केली असती आणि जर मला पंख असतं तर मी काय केलं असतं, सगळ्यांचीच मदत केली असती. कुठे आग लागली असती तर मी उडत जाऊन लोकांना वाचवले असतं. म्हणजे जर समजा कुठे आग वगैरे लागली असती तर मला लोकांची वाट बघत, म्हणजे जे वाचवणारे असतात, फायर ब्रिगेडचे जे लोकं असतात त्यांची वाट बघावी लागली नसती, मी पटकन जाऊन लोकांना वाचवलं असतं. माझी सर्वांनी स्तुती केली असती, मग सगळ्यांनी माझी वाहवा केली असती, म्हणजे माझं कौतुक केलं असतं. कधी कंटाळा आला तर मस्त आकाशात फेरफटका मारला असता आणि परत अभ्यास करत बसलो असतो. जर समजा कधी मला कंटाळा आला असता तर मी आकाशात मस्त फिरून आलो असतो आणि परत अभ्यास करायला बसलो असतो. हिमालयाच्या शिखरावर पोहोचून बर्फाची मज्जा घेतली असती. आणि मला जर उडता येत असतं तर मी कुठे गेलो असतो तर हिमालयाच्या शिखरावरती आणि बर्फाची मजा पण घेतली असती. चोरी करून पळून जाणाऱ्या चोरांना पकडले असते आणि जर मला पंख असते तर मी चोरी करून जे चोर पळून जातात त्यांना सुद्धा मी पकडलं असतं. मला जर पंख असते तर मी रोज एका देशाची भ्रमंती केली असती, म्हणजे मी रोज एका देशामध्ये फिरायला गेलो असतो. कधी दुबई, कधी अमेरिका, कधी लंडन, तर कधी ऑस्ट्रेलिया असा फिरायला गेलो असतो. म्हणजे आता मला जर पंख असते तर मी कुठं कुठं फिरायला गेलो असतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने नावं लिहू शकता. समुद्रावरती घिरट्या घालत बसलो असतो, म्हणजे समुद्रावरती जसे पक्षी उडत राहतात तसं मी उडत राहिलो असतो.
तहान लागली असती तर नारळाच्या झाडावर जाऊन नारळ पाणी पीत बसलो असतो. आणि जर मला तहान लागली असती तर कुठं बसलो असतो मी? नारळाच्या झाडावरती नारळ पाणी पीत बसलो असतो. मोठ्या मोठ्या शहरात जाऊन मोठमोठ्या इमारतीवर बसून रात्रीच्या शहरांचा नजारा पाहिला असता. म्हणजे रात्रीचं जेव्हा लाईट्स लागतात तेव्हा जसं की टॉवरवरती वगैरे किंवा टॉवरमधल्या बिल्डिंग जर कशा मोठ्या असतात, सो त्याच्यामधून कसं खालचा नजारा दिसतो, म्हणजे जे दृश्य दिसतं ते मी जाऊन बघितलं असतं. पावसाळ्यात येणारा इंद्रधनुष्य मी जवळ जाऊन पाहिला असता. म्हणजे जो रेनबो येतो तो रेनबो मी काय केला असता, खूप जवळ जाऊन पाहिला असता. मामाच्या गावाच्या डोंगरावर मी मित्रांच्या अगोदर पोचलो असतो आणि डोंगर चढून जायला लागलं नसतं मला, मग काय झालं असतं, मी सगळ्यांच्या अगोदर पोचलो असतो. मामा, आत्या, मावशी यांना जेव्हा आठवण येईल तेव्हा मी भेटायला गेलो असतो. म्हणजे आपले आत्या, मामा, मावशी जे कोणी असतात ते बोलतात ना की ये येऊन जाशील का, भेटून जाशील का, तर तेव्हा जेव्हा त्यांना माझी आठवण आली असती तेव्हा मी पटकन त्यांना भेटून आलो असतो. असा विचार करीत करीत मी मामाच्या गावी कधी पोहोचलो हे मलाच कळले नाही. आणि मी असा विचार करत बसलेलो तेवढ्यात बस चालू पण झाली, मामाच्या गावाला पण पोचली आणि मला समजलंच नाही. खरंच खूप मज्जा आली असती आणि जर मला पंख असते तर खूप मजा आली असती. आणि एंडिंग करायची आहे, जर मला पंख असते तर, म्हणजे हे जे आपलं इमॅजिनेशन आहे हे कधीही थांबणारं नाही. सो अशा प्रकारे जेव्हा जेव्हा तरवाले जेव्हा निबंध येतात तेव्हा तुमच्या मनामध्ये त्याबद्दल काय काय विचार येतात ते लिहायचे असतात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.